देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या सिलेक्शन कॉर्नरसमोर दोन दिवसांपूर्वी कोयत्याचा धाक दाखवून फिर्यादी जाधव यास मारहाण करत पैसे लुटल्याची धक्कादायक घटना घडली होती. या घटनेनं सर्वत्र एकच खळबळ उडाली असून सामान्य नागरिकांमध्ये आणि परिसरात भीतीचं वातावरण पसरलं होतं. वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी घटनेचं गांभीर्य बघत संशयित इसमाचा शोध घेऊन कारवाईचे आदेश दिले होते. त्या अनुषंगानं गुन्हे शाखेच्या पथकानं दोन संशयित इसमांना ताब्यात घेतलंय. शहरात गुन्हेगारांना वचक बसण्यासाठी देवळाली शहरात दुपारी कोयता गँगच्या संशयितांची देवळाली कॅम्प शहरातील मुख्य रस्त्यांवर धिंड काढण्यात आली आहे. देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण देवरे, गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार सुनील जगदाळे, सुभाष जाधव, रमाकांत सिद्धपुरे, विजय कोकणे, संतोष पाटोळे, नितीन करवंदे, विजय घुगे हे यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.